नमस्कार. रियासाठी खास करून निरूपाने स्वतःहून बाजारातून सफरचंद आणलेले असतात आणि छान प्रकारे रियाला आपल्या बाजूने वळवून घेण्यासाठी तिने त्या सफरचंदांचं छान असं ज्यूस तयार केलेलं असतं. आता सफरचंदांचं ज्यूस हे या गायकवाड कुटुंबासाठी महागातलं महाग ज्यूस म्हटलं तरी हरकत नाही. आणि अशातच आता निरूपाने बनवलेला त्या ॲपल ज्यूसला ती छान अशा एका ट्रेमध्ये घेऊन रियाच्या बेडरूममध्ये जात असते. मध्येच देविका निरूपासमोर येते आणि म्हणत असते, आई thank you so much, खरंच किती काळजी करता तुम्ही माझी. आणि अशातच आता थेट निरूपाच्या हातात असलेला ट्रे आणि त्यात असलेला तो ॲपल ज्यूसचा ग्लास देविकाने लगेचच उचललेला असतो आणि ती बाजूला असलेल्या सोफ्यावर जाऊन बसते. लगेचच आता ती ते ॲपल ज्यूस पिणार. तेवढाच आपण पाहतोय निरूपा देविकाला म्हणत असते, ऐ देविका, तुझी हिंमतच कशी झाली या ॲपल ज्यूसला हात लावायची? त्यावर मात्र देविका म्हणत असते, आई काय गंमत करताय का माझी? माझ्याशी तुम्ही अशा अशा आवाजात कधी बोलला नाहीत. तुम्हाला काय मी मीरा वाटले की काय? त्यावर आता निरूपा म्हणत असते, तू मीरा वाटायला स्वतःला काय मीरासारखी सुंदर समजतेस की काय? आता जणू निरूपाने देविकाचा अपमानच केलेला असतो आणि मग देविका बोलत असते, आई असं का बोलताय तुम्ही माझ्याशी? त्यावर आता निरूपा म्हणत असते, हे बघ देविका, जास्त शहाणपणा करू नको, तुला हे कळून चुकलं आहे मी तुझ्याशी असं का वागत असेन, खोटं बोललीस तू माझ्याशी. त्यावर आता देविका म्हणत असते, आई कसलं खोटं? त्यावर निरूपा म्हणत असते, हे बघ मला आता फार खोलात जायचं नाहीये, एक तर मला हे ॲपल ज्यूस माझ्या सुनेला द्यायचं आहे, त्यामुळे ते मी घेऊन चालले आहे. तेवढ्यात देविका म्हणत असते, तुमच्या सुनेला? पण तुमची सून तर मी आहे ना? त्यावर आता निरूपा म्हणत असते, आहे नाही, होतीस, म्हणजे तू आता पहिल्या क्रमांकावर नाही आहेस. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, म्हणजे तुम्ही मला आता दुसऱ्या क्रमांकावर टाकताय की काय? त्या फुलवालीला तुम्ही पहिल्या क्रमांकावर घेणार काय? त्यावर आता निरूपा म्हणत असते, अगं येडी का खोळी तू, त्या फुलवालीचा काय संबंध? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, म्हणजे म्हणजे तुम्हाला म्हणायचं तरी काय आहे? त्यावर निरूपा बोलू लागते, अगं देविका विसरतेस का, मला 2 नाही तर 3 सुना आहेत. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अच्छा म्हणजे हे ॲपल ज्यूस तुम्ही त्या तुमच्या लाडक्या रियासाठी बनवले तर? त्यावर लगेचच आता निरूपा मान डोलवते आणि म्हणत असते, हो हो, माझ्या लाडक्या रियासाठी, आण आण, इकडे आणते. आणि लगेचच आता निरूपाने या देविकाच्या हातातून तो ॲपल ज्यूसचा ग्लास खेचून घेतलेला असतो आणि तिला तोंडघशी पाडलेलं असतं. देविका लगेचच म्हणत असते, पण असं का वागताय तुम्ही? असा दुजाभाव का करताय तुम्ही? आधी तर तुम्ही माझ्यावर भलत्याच फिदा होतात. त्यावर निरूपा म्हणत असते, हो, पण तू मला जे काही सांगितलंयस ना ते आता 100% खरं आहे की नाही यात मला शंका आहे. त्यावर देविका म्हणत असते, कशाबद्दल? त्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, तू काय म्हणाली होतीस मला? तुझे वडील परदेशात खूप मोठा बिझनेस करतात, त्यांचे लाखोचे व्यवहार होतात रोजच्या रोज. एवढं सगळं असूनही तुला इथे मामूलीसा ब्युटी पार्लर चालवावं लागत आहे. एखादा बाप काय बोलला असता माहिती आहे का? मी इकडे करोडो रुपये कमवतो आणि माझ्या मुलीला असं एखादं ब्युटी पार्लर चालवून तिला का दुःख देऊ? तिलाही करोडो रुपयाची काही ना काही गाडी, बंगला, दागदागिने सगळं काही दिलं असतं. पण तुझ्या बापाला तसं काही वाटतच नाही. मला तर वाटतंय परदेशात तुझा बापच नाहीये, तू आम्हा सगळ्यांना उल्लू बनवते. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई मी उल्लू बनवत नाहीये, माझ्या बाबांना चीड आली आहे कारण मी त्यांच्या विरोधात जाऊन पंकजशी लग्न केलं आहे. त्यांनी तर माझ्यासाठी परदेशातलं खूप मोठं स्थळ आणलं होतं आणि तो मुलगा कोट्याधीश होता, पण मी पंकजवर प्रेम करायचे म्हणूनच मला आता त्यांनी प्रॉपर्टीमधून बेदखल केलं आहे. पण काळजी करू नका, तुम्हाला तर माहिती आहे वडील आपल्या मुलीपासून कधीच फार काळ लांब राहू शकत नाही. नक्कीच कधी ना कधी ते मला ॲक्सेप्ट करतीलच. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं तुला ॲक्सेप्ट करेपर्यंत मी जिवंत राहिले पाहिजे ना. मला माझ्या बबड्याचं स्वप्न पूर्ण झालेलं पाहायचं आहे. त्यामुळे तू जोपर्यंत तुझ्या बापाकडून घसघशीत अशी हुंड्याची रक्कम आणत नाहीस ना तोपर्यंत मात्र तुला मी या घरात सुखाने जगू देणार नाही. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई हुंडा मागताय तुम्ही, तुमच्याकडे काय कमी आहे का? त्यावर निरूपा म्हणत असते, हे बघ, आहे की नाही आहे हा प्रश्न नाही आहे, पण पंकजला एखादा बिझनेस चालू करायचा असेल ना तर त्याला करोडो रुपयाची गरज आहे आणि जर हे तुझ्या बापाकडनं शक्य होत असेल तर आत्ताच्या आत्ता फोन करून मागवून घे. त्यावर देविका चांगलीच तोंडघशी पडलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, फोन तरी कोणाला लावू मी? तेवढ्यात आपण पाहतोय मागून सत्या पुढे येतो आणि म्हणत असतो, काय ग निरूपा, तुझ्यासारखी बावळट तूच आहेस असं मला कधी कधी वाटतं. अगं तुझी ही सून बबडी तुला सपशेल उल्लू बनवते आणि तुला कळत देखील नाही. अगं या बबडीचा बाप परदेशात असताना तर या बबडीने तुझ्या या बबड्याला काडीचीही किंमत दिली नसती. सांग जरा मला, काय आहे काय तुझ्या या बबड्यामध्ये जी ही करोडो रुपयाचं स्थळ सोडून तुझ्या बबड्याच्या मागे लागेल आणि रोज धक्का खात ती ब्युटी पार्लर चालवेल? जरा तरी विचार कर. खोटं बोलते ही दीड दमडीची. त्यावर लगेचच आता सत्याला रागात देविका म्हणत असते, गप्प बस ना, तुला कोणी विचारलंय का? त्यावर निरूपा म्हणत असते, ए तू गप्प बस, त्याचं काय चुकत नाहीये. प्रत्येक वेळेला तो बोलतो तर आपल्याला वाटतं तो चुकीचा आहे, पण तो प्रत्येक वेळेला चुकीचं बोलेल अशातली गोष्ट नाहीये. सांग देविका, खरं काय आहे? तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्ही एक काम करा, तुम्ही ना हिला सांगा तिच्या वडिलांना व्हिडिओ कॉल करायला, आपण सगळं इथेच बसून पाहू. त्यावर आता देविका मनातल्या मनात म्हणत असते, काय करू मी, ही मीरासुद्धा माझ्या विरोधात जाते. मला या सगळ्यांना सांगून टाकलं पाहिजे का की खरंच मी जेपर्यंत आतापर्यंत बोलली आहे ते सगळं खोटं आहे? एकदा का जर मी सत्य सांगितलं तर मला फार फार तर काय बोलतील हे, 2 दिवस चिडतील माझ्यावर, पण मला सतत खोटं बोलावं तर लागणार नाही. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, काय गे देविका, कसला विचार करतेस? ठरलंय ना तुझं, मग कर लवकर. त्यावर आता निरूपाच्या समोर ही जी देविका असते ती हात जोडून उभी राहते आणि म्हणत असते, आई प्लीज माफ करा मला, पण माझ्याशी असं नका वागू, मला नाही सहन होत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या देविकाचं सत्य लवकरात लवकर बाहेर आलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.